राईट टू शेल्टरच्या माध्यमातून अजून किती बेघरांना घर देण्यात आले?
आज बघाल तर आझाद मैदानमध्ये एक विरकर, साधना विरकर आणि त्यांचं कुटुंब या ठिकाणी आपल्या हक्काच्या घरासाठी आमरण उपोषणाला बसलेलं आहे आणि त्यांची ही मागणी आहे की त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळावं. दोन वर्षापूर्वी त्यांच्या घरावरती दरड कोसळली, त्यांचं घर बेचिराग झालं, पूर्ण तुटून गेलेलं आहे आणि केवळ शासनाने त्यांचं स्थलांतर केलेलं आहे. दोन वर्षापासून त्यांचं फक्त स्थलांतर होत आहे, परंतु त्यांचं पुनर्वसन मात्र होत नाहीये. या पुनर्वसनाच्या मागणीसाठी आपण सातत्याने प्रत्येक प्राधिकरणाकडं, शासनाकडं, मंत्र्यांकडं या संदर्भात मागणी केली, विनंती केली, निवेदनं दिली, परंतु त्या ठिकाणी त्याचा कुठलाही विचार केला गेला नाहीये. आणि आज आपण बघाल तर आजपासून यांनी या उपोषणाला सुरुवात केली आणि त्यांच्या हक्काचं घर त्यांना मिळावं ही त्यांची केवळ मागणी आहे. शासनाला या माध्यमातून आम्ही विनंती करू इच्छितो की आपण ज्या पद्धतीने इर्शाळवाडीच्या ठिकाणी ज्या वेळेस तिकडच्या घरांचं पुनर्वसन केलं, त्याचप्रमाणे त्याच धर्तीवरती आज मुंबईमध्ये चुनाभट्टी या ठिकाणी जे दरड कोसळून जे घर तुटलेलं आहे त्या घरांचं पुनर्वसन करून या दोन वर्षापासून बेघर असणाऱ्या कुटुंबाला न्याय मिळवून द्यावा ही आमची केवळ मागणी आहे. या मागणीसाठी विरकर ताई आणि त्यांचं कुटुंब या आझाद मैदानमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. सरकारला आता खरं म्हणजे तर निवडणुकीचं वातावरण आहे, निवडणुकीच्या वातावरणामध्ये अक्षरशः पॉलिटिकली मुद्दाच घरांचा असतो, परंतु सरकारचं खरंच जर नियत असेल त्यांना घर मिळवून द्यायची, त्यांना बेघर न ठेवायची, तर सरकारने तात्काळ यावर भूमिका घ्यावी आणि त्यांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून द्यावं.
मी साधना नागाजी विरकर, मी चुनाभट्टी नागोबा चौक येथे राहते. दोन सहा जुलै दोन हजार बावीसला माझ्या घरावरती दरड कोसळली. त्याच्यानंतर कुडाळकर साहेब, म्हणजे त्यावेळेला सगळीच आले होते, ते बी एम सीवाले होते, फायर ब्रिगेडवाले होते, सगळेच होते. नगरसेवक आले, आमदार आले, बी जे पीवाले आले, सगळ्यांनी मिळून तेवढं शाळेत टाकायचं काम केलं. त्याच्यानंतर दीड महिना आम्हाला बी एम सीनं जेवण पण दिलं. मलबा काढला नाही ना एखादं भांड काढलं नाही ना एखादा कपडा काढला नाही. दीड महिन्यानंतर शाळेतनं निघायसाठी आपलं जेवण बंद. पण आम्ही मूर्ख, आम्हाला काहीच नाही म्हणल्यानंतर आम्ही जाणार कुठं? आम्ही शाळेतच ठिय्या मांडून राहिलो.
आणले इकडून तिकडून भांडी मागून, कस तरी काढले दिवस. तरी पण अजून सांगतायत की बाबा आम्ही त्यांना मदत केली, आम्ही त्यांना एक लाख रुपये दिले. एक लाख रुपये जर दहा, आज आम्ही दोन वर्ष झालं असं बाहेर फिरतोय, एक लाख रुपये एक वर्षाच्या भाड्यालाच पुरलं नसतं. एक लाख रुपये मध्ये कपडे घ्यायची का लहान मुलं होती त्यांचे डॉक्टर दवाखाने करायचे का पोटाला खायचं, एक लाख रुपये त्यांच्यासाठी लय असतील, आम्हाला लय नाहीत ना ते. त्यांना एक लाख म्हणजे एक करोड दिल्यासारखं वाटतंय. पण आता जे आम्हाला पाहिजे ते आम्हाला हक्काचं घर पाहिजे. हक्काच्या घरासाठी आम्ही भांडतोय आणि हक्काचं घर मिळणं हे मिळणंच आहे आम्हाला, त्याशिवाय आम्ही सरकारला सोडणार नाही. तिथं मुख्यमंत्री असो की आमचे आमदार असो, मुख्यमंत्री येऊन गल्लोगल्ली बघत बसत नाही कुठं पडले कुठं काय झाले, पण ती लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांचं काम होतं शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवायचं. ते स्वतः मला शिंदे साहेबांपर्यंत भेटायला नेणार होते, परत तांडेल साहेब पण मला शिंदे साहेबांच्याकडे भेटायला नेणार होते. यापैकी कोणीच काय केलं नाही. आज आज उद्या उद्या, आज आज उद्या उद्या, पंधरा दिवसात तुमचं काम होणार आहे ताई, टेन्शन घेऊ नका, महिन्यात होणार आहे ताई, दीड महिन्यात होणार आहे ताई. पावणे दोन वर्षाला जास्त झाले, तीन महिन्यानं दोन वर्ष होतील, तरी अजून ताईला थांबाच म्हणून सांगतायत. मग किती दिवस थांबायचं आहे? आता ताई शाळेतून रस्त्यावर आली, रस्त्यावर येताना पण बीएमसी आमदारांना विचारल्याशिवाय बाहेर काढत नाही असा माझा समज आहे. की हे लोकप्रतिनिधीला माहित असतं की यांना इथून हलवायचंय, त्यांनी जर सांगितलं असतं की त्यांना कुठेतरी ठेवायची व्यवस्था करून नंतर काढूया तरी झालं असतं, पण त्यांनी तसं न केल्यामुळं मी आता रस्त्यावर आहे. तर रस्त्यावर आहे तर मी त्यांच्या आमदार साहेबांच्या ऑफिसच्या पुढे पण थांबले. त्यांनी दोन तीन दिवस माझ्या हॉटेलमध्ये सोय केली, पण हॉटेलमध्ये सोय केल्याच्या नंतर मला वाटलं होतं की ते नंतर विचारतील की आता हॉटेलमधली मुदत संपते की ताई मी तुमचं कुठेतरी राहायची सोय करतोय, निदान निदान इलेक्शन होईपर्यंत तरी. पण तसं पण काय त्यांचा फोन नाही आणि आम्ही फोन केला तर आमचा फोन कोण उचलत नाही. आमचे इथे त्यांचे विभाग प्रमुख राहतात चंद्रकांत बनगर, त्यांना सांगितलं होतं आमची व्यवस्था करायला, चंद्रकांत बनगरांनी एकही फोन आमचा उचलला नाही. मग आता आम्हाला शेवटी पर्याय नाही, आम्हाला राईट टू शेल्टरचे संतोष सांजकर वकील साहेब आहेत, त्यांनी आम्हाला जो मार्ग दाखवला त्याच्यावरती आम्ही आमच्या हक्काच्या घरासाठी आझाद मैदानला बसलोय आणि आता आमच्या हक्काचं घर मिळेपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.